भवानी सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. चला या, नाश्ता करा सगळे. बर हो, यस बॉस, त्याला मदत करा, आपलाच माणूस आहे. हो हो, करून देतो. ॲग्रीमेंट बनवलं म्हणजे कसं?
खानापूरून येणारी
ते खानापूरचं ते काय, खानापूर ते सायाळा येणारी जी लाईन आहे,
खानापूर ते सायळा येणारी लाईन. मेन लाईनवरती तार.
खानापूर ते सायाळा, तर ते काय लाईन काय एक बंद आहे आणि एक चालू आहे काहीतरी.
एक बंद आहे. एकावर तार नाही, तार.
ते काय आपल्याला करता येते त्या पद्धतीने करून घ्या जरा.
चौधरी ऑर्डर द्या.
ओके. आज हिंगोली जिल्ह्यातील 6 गावच्या सरपंचांनी आणि संपूर्ण सदस्य हे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मग त्याच्यामध्ये जामगव्हाण असेल, त्याच्यामध्ये वसई असेल, येडूत असेल, पिपळदरी असेल, राजदरी, आमदरी या ठिकाणच्या सर्व संपूर्ण सदस्य आणि सरपंचाचा जाहीरपणे प्रवेश झालेला आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने शिवसेनेमध्ये उबाठा गटाचे जे काही कार्यकर्ते राहिले होते ते संपूर्ण शिवसेनेमध्ये आलेले आहेत.
आता 2024ची जी विधानसभा आणि लोकसभा आहे याची कशा पद्धतीनं पूर्वतयारी चालू आहे?
या ठिकाणी तयारी तर आमची पूर्वीपासूनच चालू असते, शिवसेना आहे, त्याच्यामुळे आम्हाला तयारी करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी तिन्ही आमदार आणि एक खासदार हे शिवसेना भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार आहे.
आता सर, आता येणारी जी निवडणूक आहे याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना हे दोन्ही राहणार, तर याच्यामध्ये जे आमदार आणि खासदारसाठी कोणाचं म्हणजे निवड होणार आहे, काय कोणता चेहरा समोर आहे?
यामध्ये सन्माननीय Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या ठिकाणी बसतील आणि शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या जागा वाटप करतील. त्यांचा आदेश आमच्याकडे आल्याच्यानंतर हा आदेश शिवसैनिक सराखोपे असतो. आदेश देणं आणि त्या आदेशाचं पालन करणं हे एक शिवसैनिकाचा धर्म आहे.